नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पलूस नगर परिषद स्थापन होऊन अनेक वर्ष झाले तरीही नगर परिषदेची स्वतंत्र अशी प्रशासकीय इमारत उपलब्ध नाहीये. नगर विकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या खात्यामधून नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण विशेष अनुदान या योजनेअंतर्गत पलूस नगर परिषद नवीन प्रशासकीय सुसज्ज इमारत बांधण्यासाठी 5 कोटी रुपये इतका निधी शिवसेना नेते पैलवान चंद्रहार पाटील यांच्या सातत्याच्या प्रयत्नातून मंजूर झालाय. SANGLI लोकसभा मतदारसंघातील सामाजिक न्याय, पर्यटन, उद्योग, ग्रामविकास अशा विविध खात्यांतर्गत विकास कामांचे निधी मंजुरीच्या मार्गावर आहेत. चंद्रहार पाटील हे कोणत्याही पदावर नसताना त्यांनी SANGLI लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये जवळपास 45 कोटींची कामे मंजुरीच्या मार्गावर आहेत. लवकरच या कामांचा शुभारंभ करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
पलूस नगरपालिकेच्या ज्या नगरपरिषदेच्या इमारतीचा जो GR निघाला मंत्रालयामधून, खरोखर आज शिवसेनाचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांचे मी आज पलूस तालुक्याच्या वतीनं, पलूस शहराच्या वतीनं व SANGLI जिल्ह्याच्या वतीनं मी आभार मानेन. कारण जवळजवळ मी एक ते 2 महिन्यापूर्वी जी मागणी केलेली होती की पलूस नगर परिषदेची जी इमारत आहे त्या पलूससारख्या खरोखर औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती करणाऱ्या शहराला नगरपालिकेची इमारत जी नाही इमारत ती खरोखर मोठ्या प्रमाणात ती इमारत उभा राहावी म्हणून एक निधीची मागणी मी माझ्या पत्राद्वारे जी शिंदेसाहेबांनी केलेली होती. खरोखर या गोष्टीला जास्त वेळ न घालवता 1 ते 2 महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता मिळून काल त्या कामाचा GR निघाला. आणि काल खरोखर GR निघाल्यानंतर मला असं समजलं की अनेकजण ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी स्पर्धा करायला लागलेत. खरं तर मला ह्या गोष्टीची म्हणजे ही अपेक्षा नव्हती, विरोधक असतील किंवा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, की अशा गोष्टीसुद्धा लक्ष घालून, कारण आज आपण विचार केला तर आपण आज राज्याचे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरता आहात तुम्ही, पण ह्या गोष्टीकडं अशा पद्धतीनं बघून अशा पद्धतीनं श्रेय घेता आलं ही माझ्या डोक्यात किंचितही कल्पना आलेली नव्हती. पण आज जनता काय एवढी खुळी राहिलेली नाही, कारण आज तुम्ही जे कार्यकर्त्यांना एक रात्री मजा करायची संधी दिली म्हणून मी, किंवा बॅनर असेल तुम्ही बॅनरबाजी केली किंवा जुन्या व्हिडिओ बाहेर काढल्या, पण आज मी ज्या पत्रावर ज्या तारखेला सही घेतलेली आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची 16 सप्टेंबरला आणि 17 सप्टेंबरची जी तारीख GRमध्ये टाकलेली आहे की ह्या दिवशी ह्या तारखेला ह्या कामाची मागणी झालेली आहे, खरोखर ते GRमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी वाचलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीनं जनतेच्या डोळ्यात धुळफेक करताय हे जनतेनं बघितलेलं नाही. पण मला वाटतं की ह्या एवढ्या लहान गोष्टीकडे आपण लक्ष देताल अशी माझी अपेक्षा नव्हती. पण खरोखर आता कार्यकर्त्यांना मी माझ्या भाषेत सांगेन की जेवढी तुम्ही नेत्यांची जयघोष करायचा तेवढा रात्री केलेला आहे. 2 ते 3 दिवसानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब माझ्या कार्यक्रमासाठीच बैलगाडी स्पर्धेसाठी जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यावेळेस जर त्यांनी ही घोषणा केली तर तुमची केलेली फसवणूक अजून जनतेच्या मनामध्ये अजून ठळक होऊ नये, त्यामुळे आता हा विषय झालेला आहे, सर्वांना माहिती आहे. ते काम मी स्वतः माझ्या पत्रावर मंजूर करून आणलेलं आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडून. त्यामुळे झालं एवढं बास झालं, श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. उद्या शिंदे साहेब आल्यानंतर हे जर भाषणातून त्यांनी सांगितलं तर आपल्याला खरोखर जनतेसमोर जाताना कुठल्या तोंडानं जात असताना जनतेनं समोर आपल्याला तुम्हाला लाज वाटू नये, कारण आज तुमचा सन्मान राखणं विरोधक जरी असला तरी आमचं काम आहे, कारण तुमचा सन्मानाचं रूपांतर अपमानात होऊ नये ही आमची खरोखर भावना आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त करून हा विषय इथंच थांबवून हे काम पूर्णपणे युती सरकार असेल, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या युती सरकारमधून हे काम मंजूर झालेलं आहे आणि मंजूर झालेल्या तारखा आणि सर्व गोष्टी आपल्याला आज बघायला मिळतील. आज अनेक कामं पलूस तालुक्यासाठी, कारण पलूस तालुका खरं तर मी विचार केला तर आपण विचार केला तर पलूस तालुक्याशी माझं एक जिव्हाळ्याचं वेगळं नातं पलूस शहराशी आहे. कारण आज तुम्ही जे मला सर्वजण ओळखताय, एक नाहीतर 2 वेळा महाराष्ट्र केसरी म्हणून एका शेतकऱ्याच्या मुलाला खरोखर लोकसभेच्या निवडणुकीत तिकीट मिळवून मी लोकसभेची निवडणूक लढवली. आज खरोखर एका शेतकऱ्याच्या पोराचा कुस्तीत असेल राजकारणात हा सन्मान झालेला आहे, भले माझा पराभव झालेला असू दे, पण ह्याची ओळखीची सुरुवात माझी पलूस शहरामधून झालेली आहे. पलूस शहरामध्ये माझं प्राथमिक शाळा असेल किंवा माझी तालमीची सुरुवात ही पलूस शहरामधून झालेली आहे. त्यामुळे मी जास्तीत जास्त काल मला परवा दिवशी GR काढण्यापूर्वी मला मंत्रालयामधून फोन आला की आज माझी अनेक कामं जवळजवळ 45 कोटीची कामं आज मंत्रालयामध्ये मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत. त्यात कडेगाव आहे, पलूस आहे, अनेक शहरं आहेत, अनेक गावं आहेत. प्रामुख्यानं मला सांगितलं की एक काम कुठलं तर सुचवा की आचारसंहितेपूर्वी आपलं ते काम आपलं मंजूर होईल आणि त्याच्या आज GR निघेल, प्रशासकीय मान्यता आज मिळेल. प्रामुख्यानं सुरुवातीला पहिल्यांदा सांगितलं की मला पलूसची नगरपालिकेचं जे काम आहे नगर परिषदेचं ते प्रामुख्यानं पूर्ण करायचं आहे, कारण आज अनेक क्षेत्रामध्ये पलूस शहर अग्रेसर अगदी पुढं आहे. मग त्यात औद्योगिक क्षेत्र असेल, अनेक आपण द्राक्ष बागायतदार असतील, व्यापारी असतील, आणि आज जी पलूसमध्ये ज्या पलूस शहराचं प्रतिनिधित्व करणारे आमचे नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील किंवा सर्व नगरसेवक असतील, ह्यांना बसायचीच जागा व्यवस्थित नसल्यामुळे ती माझ्या मनामध्ये बरेच दिवसापासून खंत होती. आणि मी प्रामुख्यानं सांगितलं की पलूस नगर परिषदेची इमारत ही नवीन बांधून आपल्याला येणारा जे नवीन नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, ते नवीन इमारतीत कशा पद्धतीने जातील असे माझा प्रयत्न होता खरोखर गेली 3-4 महिन्यापासून. पण आपण लवकरच आता निवडणूक झाल्यानंतर ते त्या नवीन इमारतीमध्ये जातील असा प्रयत्न करू. पण आज मला विरोधकांना एवढंच सांगायचं की आज आपण राज्याचे नेते आहोत, ह्या खोट्या श्रेय घेण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. कार्यकर्त्यांना पण मी आज पहिली गोष्ट प्रामुख्याने सांगेन, झालं एवढं बास झालं. कुणी केलं काम, कुणी मंजूर करून आलं, हे GRमध्ये सर्व जनतेला वाचायला मिळते. त्यामुळे उगाच फुकट उड्या मारून ह्यातलं काही तुम्हाला साध्य होणार नाही. आणि शिंदे साहेबांनी जर परवा दिवशी आल्यानंतर जर भाषणामध्ये ही जी जर कल्पना सर्व SANGLI जिल्ह्याच्या जनतेला जर दिली तर आपण कशा पद्धतीने धुळफेक करताय जनतेच्या डोळ्यामध्ये, अनेक वेळा केलेली आहे आणि आज पुराव्यानिशी जर गेली तर उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेसमोर जाण्यासुद्धा तुम्हाला अधिकार राहणार नाही. आज मी प्रामुख्यानं सांगेन तुम्हाला, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 45 कोटीची माझं आज कामं मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत, ती मी आज तुम्हाला अगदी पुराव्यानिशी दाखवू शकतो. पलूस नगर परिषदेची मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची सही इथं 16 सप्टेंबर रोजी घेतलेली आहे आपण इथं, आणि 17 सप्टेंबरच्या 2025च्या मागणीनुसार म्हणजे 16 सप्टेंबर 17 सप्टेंबरला जी माझं पत्र 17 सप्टेंबरला तिथं घेतलं गेलं प्रोसेसमध्ये, आणि 17 सप्टेंबरला ह्या गोष्टीची सुरुवात झाली, प्रोसेस चालू झाली नगरपंचायतीच्या नगर परिषदेच्या कामाची. आणि आज काल आपला बघितलं आपण, काल त्या कामाचा GR निघालेला आहे. आणि असं होऊ नये की उद्या शिंदेसाहेब आल्यानंतर ह्याचा आपला जो आपण जनतेची फसवणूक करताय तो कुठेतरी पडदा पूर्ण उघडा होऊन आपण पूर्ण जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक केलेली जनतेला दिसू नये. तुमचा सन्मान राखला पाहिजे, विरोधक असला तरी तुमचा मोठा अपमान झाला नाही पाहिजे, ही माझी भावना आहे. त्यामुळे विरोधकांनी शांत बसून विकास कामाच्या आडवं येऊ नये एवढीच मी आज विनंती करतो आपल्याला.
Shivakumar Kharkande, 7 Star News, Palus.